आमच्या इकडे भरपूर वादळ सुटलं.
पाणी आणायला.
आमच्याकडे पाण्याचा खूप तुटवडा होतोय. आमची आटले बरे.
पहिल्यांदा असे हाल होते. धरे बारक्या, हा घे हंडा.
आमचा एक साईडला ठेव ना मोकळे.
छकुली छकुली.
बसा, लवकर जाणार ना. आलोय आमच्या विहिरीवर. इधर ट्रॅक्टर लगा दिया. विहिरीत तर काहीच पाणी नसेल हाय ना छकुले? चला पाय पाय चला. हा पळा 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 पळा.
चकली. Hi guys.
हा पूर्ण तळाला गेली ना, नाही तर इथपर्यंत राहायचं ना पाणी. हम्म, आमची छकुली ही पण आले पाणी घ्यायला. हा पाक अशा साका खातो. काकू वर काढलाय.
इथंच थांबा. हो मम्मीचे नको, पप्पाचे नको. हो
ट्रॅक्टर तिकडे लावली. कडी निघाली निघाली, मिशन फेल झाला. <laughs> आली बाबा बकेट.
मागे ट्रॉली.
ट्रॉलीचा घेतला ना, धर. असं पाणी घेऊन येणार आणि आपल्या ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये ठेवायचं आणि घरी घेऊन जायचं.
खूप दिवसांनी घेतला बाबा डोक्यावर.
सध्या हा ना,
पहिले किती,
पहिले काय वाटायचं नाही.
पहिले पाणी नव्हतं, आता भारी ना विहिरीवर यायला.
हम्म. आता ट्रॅक्टरमध्ये टाकायचं आणि घरी घेऊन जायचं. यावेळेसच पाण्याचा प्रॉब्लेम आला, नाही तर येत नाही.
हे खाली पडले, जा पटकन.
जोर लगा के अ, जोरात. लय दिवसानंतर बाई हंडा घेऊन.
नवर डोक्यावर अंडा घेतला असणार व मोठी मम्मी.
हा नवल घेतलाय व. कोण व छकुले? Is this climate
पाणी घाल.
mission success. एक बी पाणी नाही.
थोडंसं पडले फक्त.
थोडस.
नाही निघत ना.
दीदी.